आता हे बांधणं संपलं म्हणायला लागलं कुठल्या दुकानात नाही.
गव्हाची पेंडी बांधणे जुन्या पद्धतीत
होय.
हाय, एवढं मोठे दुकान आहेत की गावात.
केकतडीच्या पानाने बांधणे. बघा लक्ष करून.
बांध बांध राहिली काय?
हां, बांधच राहिले. ते चिचा बसतो तर आताशी गेला चिचा बसतो आताशी गेला व अजून गोळा करायचं पुन्हा म्हणलं आता चला मग बांध गोळा करून तो घ्यावं.
हां.
मग काय करावं आता?
हो हो.
आता सहा बी वाजले तर त्याला तरी कुठं म्हणीन बसून उरडून आण हिकून आण म्हणून.
नाही नाही.
हां, रागेत असते आपण बी लय लांब गेलीवर.
हम्म. टाईम थोडा राहिला असतं आता टाईम झाला.
हम्म. चट उद्या आणि मग उद्या सकाळ सकाळ आल्यावर गोळा करतो माझी मी.
हम्म. जमतं सगळं.
एक दोन बंडल लागते ना.
आणखी
हम्म. निम तर राहिले की हो पलीकडलं.
बांध. हो, बांध झाले.
हां, निम राहिले की त्या चिचाचे वस्तू तर आता शिकायला उगा आता एका दुसऱ्या काकरी झालं तर झालं, नाही तर संपत आले बंडल.
हम्म.
एकदा सगळं टाकताव काय
कोणतं?
हे एवढं?
नाही नाही, त्याच्यामध्ये फिरत नाही.
हां,
एक बसून बांधायचं नाही.
बघ आट कशी बांधतात बघावं म्हणलं. मी एकदा बांधली होती ओ बा, लय खाजवायला लागली ती पांढरं तसलं.
नाही काय
हां, तुम्हाला आता ते सवय झाली असेल ना. आलो आलो, ते गाठ कशी बांधतात बघायला थांबलोय.
असं घ्यायचं आपण बांध बांधत तसं बांधायचं रे, काही नाही.
अहो घ्यायची तर कळालं.
सावळ्याची पिंडी फसट हा.
पाय देऊन आणि ती फुटल की पाय दिलीवर ती कल ठुश्या
काय नाही नाही, बरं ते बरडायला लागले.
आईला पाय दिलीवर तर येऊन भेटोय. नंबर एक झालं की.
विहीर कशीच पिंडी दिली होती.
हम्म.
हम्म.